की खोल के रस्सी खुशियों की लगाने डुबी आओ चलो सभी झूले गर्मियों में सबसे सही झूले वाटर पार्क एंड रिजोर्ट डे नाइट वाटर पार्क स्लाइड फॉर किड्स एंड ऑल फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेव पूल डीजे रेन डांस एंड मेनी मैनीमोर झूलाल वाटर पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगांव तुमें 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 तुमें। आज आपल्या पत्रकार परिषदेला सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो काल गुढीपाडवा झाला गुढीपाडव्याच्या उशीर आपण हिंदू नवीन वर्षाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आपल्या पत्रकार परिषदेला उपस्थित आमचे नेते संपर्क मंत्री ज्यांनी एक चैतन्य सुरुवातीपासून निर्माण ठेवलं आणि आपण बघितलं की आज एका उंचीवर शिवसैनिकांचा उत्साह आणि एकंदरीत शिवसेनेचा माध्यमातून जनमताशी एक रूप होऊन आज या ठिकाणी उत्साह संचारलेला दिसतोय त्या मागचे प्रमुख मंत्री असलेले आमचे संजय सावंत साहेब आमचे शिवसेनेचे सगळे पदाधिकारी सगळ्यांना करणं गरजेचं आहे उपस्थित पत्रकार आपले प्रिंट डिजिटल मीडियातले सर्व हा परिवार पत्रकार परिषदेच्या मागचा जो आज हेतू आहे ते दोन मुद्द्यावर आपण मूळ पत्रकार परिषद या ठिकाणी घेतो आहे नंबर एक की जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून ज्या विविध कार्यकारी सोसायटी ज्याला विकास हो आपण म्हणतो त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला गाव पातळीपर्यंत थेट कर्ज पुरवठा देऊन त्याला त्या ठिकाणी अवस्थेमध्ये आणण्याचं काम जे केलं जातं त्या विचाराला खीळ पोचवण्याचं काम त्या ठिकाणी होतं आणि म्हणून शिवसेना भूमिका या संदर्भामध्ये काय आहे शेतकऱ्यांच्या आणि त्या विविध कार्यकारी सोसायटीच्या संचालकांच्या आणि त्या सभासदांची एकंदरीत काय आहे काल आम्ही दिवसभर अनेक सोसायटीच्या भेटीगाठी घेऊन शेतकऱ्यांच्या भेटीगाठी काल निवेदनं आले फोन आले आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही जे काही डी डी आर कलेक्टर आणि त्या संबंधित व्यवस्थेला जे काही त्या ठिकाणी अर्ज अपील केले ते आपल्या माध्यमातून प्रेक्षकांना सांगतोय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने आठशे शहात्तर विविध कार्यकारी सोसायटीपैकी दोनशे एक्क्याण्णव विविध कार्यकारी सोसायटीला पन्नास लाखाच्यावर अनिष्ट तफावतमध्ये म्हणजे त्या सोसायटीचं काही अनुत्पादक कर्ज आणि त्या ठिकाणी तफावत कारणाने त्यांच्या माध्यमातून कर्ज वितरण होणार नाही असा निर्णय घेतला आणि जवळजवळ एकवीस हजार शेतकऱ्यांना जिल्ह्यातल्या या कर्जाच्या यंत्रणेच्या मूळ विकासाच्या बाहेर जाऊन बँकेकडे जाण्याची वेळ त्या ठिकाणी येते सोबत दोनशे एक्क्याण्णव सोसायटीचे सचिव की ज्यांनी आतापर्यंत बँकेची वसुली या सगळ्या संदर्भात शेतकऱ्यांच्या कर्ज प्रकरणाच्या संदर्भातलं डॉक्युमेंटेशन व्यवहार करून ही व्यवस्था बळकट केली नवे नवे तर एका प्रकारे शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्जाच्या बँकेशी जोडून त्याला आत्मनिर्भर करण्याचा प्रयत्न केला पण दुर्दैवाने आपण बघतोय की या सोसायटीच्या सचिवांवर देखील उपासमारीची वेळ त्या ठिकाणी आली आणि म्हणून आज शिवसेना म्हणून आमची भूमिका या ठिकाणी आहे की एका बाजूला केंद्र सरकारमध्ये सहकार खात्याचं स्थापना केली जाते असं दाखवलं जातं दुसऱ्या बाजूला सहकारचे समृद्धी म्हणजे जो काही त्याचा अजेंडा आहे सहकारचे समृद्धी तक असं म्हटलं जातं तिसऱ्या बाजूला की विकेंद्रीकरण झालं पाहिजे संस्थेचं आणि शेतकऱ्याला कर्जाच्या कक्षेमध्ये आणून तो थकीत असेल तर त्याला सेटल कसं करता येईल त्याचे इन्स्टॉलमेंट करून त्याला प्रवाहामध्ये कसं आणता येईल आणि त्याला कर्जाच्या दायऱ्यामध्ये आपण ज्याला म्हणतो बँकेशी जोडून त्याला आत्महत्येच्या विचारापासून किंवा तणावापासून त्याला प्रवृत्त करून कशा पद्धतीने त्याला प्रवाह आणता येईल असं धोरण मग ते स्वामीनाथन आयोगापासून तर वेगवेगळ्या कमिटीचे अहवाल त्या ठिकाणी आहेत थ्री टायर क्रेडिट सिस्टीम जी म्हणतो त्याला आपण त्रिस्तरीय कर्ज वितरण व्यवस्थेला ॲक्सेप्टन्स त्या ठिकाणी दिले शासनाने धोरण ते स्वीकारले जी सुधारणा मध्या मधल्या काळामध्ये जी झाली सहकार कायद्याची त्यामध्ये घेतला असताना दुर्दैवाने जळगाव जिल्हा बँकेच्या वतीने शेतकऱ्यांना आणि गट सचिवांना एकंदरीत या सगळ्या परिस्थितीतून बाहेर भा, लुटून त्यांना पुन्हा एकदा आत्महत्येच्या घरतेमध्ये आणण्याचं काम केलं जात आहे का हा प्रश्न निर्माण होतोय कारण की एकवीस हजार शेतकरी साडेतीनशे जवळजवळ सचिव हे कुठे जाणार आता दोनशे एक्क्याण्णव संस्थेचे आणि आज आपण बघितलं तर याला जबाबदार जे आहे ते बँकेचं मॅनेजमेंट आहे आज शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहे सचिव वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि बँकिंग सिस्टीम जी आहे बँकेची अकाउंटिंग सिस्टीम जी आहे त्याच्यामध्ये पण मोठा बदल करण्याची गरज आहे आणि दुर्दैवाने शेतकऱ्यांची मुलं म्हणून घेणारे बँकेवर जे लोकप्रती गेले माझा गिरीश महाजनांनाच सवाल आहे की कि आपण किती मिटिंगला गेले जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मागच्या काळात आपण संचालक होतात यावेळेस तर लोकांनी नाकारलं लो। जामनेरमधून परंतु आपण किती बैठकीला गेला गेलात आपण जिल्ह्याचे प्रमुख नेते आहात आपल्याकडनं अपेक्षा आहात आपले आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे जवळचे मंत्री, मंत्री, मंत्री आहात त्यामुळे स्वाभाविकच कर शेतकऱ्यांना आणि जिल्हावासियांना अपेक्षा आहे की आपण या सगळ्या व्यवस्थेला कुठेतरी न्याय द्याल पण दुर्दैव्य असं की संचालक असताना तुरळक एखादी मिटिंगला गेले असतील तर गेले असतील पण किमान ठीक जा नका जाऊ सरकार तुमचं आहे मंत्री तुम्ही आहात किमान या व्यवस्थेकडे लक्ष तर द्या जबाबदार तुम्ही द्या सत्तेत तुम्ही आहे फोड करून तुम्ही बँक ताब्यात घेतली मग याला कोण जबाबदार आणि म्हणून आज बँकेचं ज्या पद्धतीने विविध कार्यकारी सोसायटी जर एक लाख रुपये कर्ज शेतकऱ्याला दिलं उदाहरण तुम्हाला सांगतो एक लाख आणि व्याज विविध कार्यकारी सोसायटी शेतकऱ्याकडनं घेते आणि ते घेतल्यानंतर बँकेला जमा केल्यावर बँक मात्र ते फक्त व्याजामध्ये जमा करते आणि परिणामस्वरूप एका बाजूला सोसायटीकडे कर्ज आणि व्याज घेतलं अकाउंटला दिसतं साधं गणित तुम्हाला सांगतो हे सगळ्यांना समजेल आणि दुसऱ्या बाजूला बँक मात्र फक्त व्याजात जमा करत जाते आणि परिणामस्वरूप मग बाकी त्या ठिकाणी होत दिसते आणि मग याला नाव त्यांनी या तफावतीला नाव दिलं अनिष्ट तफावत आणि ज्या विविध कार्यकारी सोसायटी जो ग्राम शेतकऱ्यांचा आत्मा समजला जातो ज्याचं नाव यांना समजून सांगितलं पाहिजे याचा अर्थ काय विविध कार्यकारी सोसायटी द नेम इट्स सेफ इंडिकेट्स इट्स मिनिंग विविध कार्य करण्यासाठी स्थापन झालेली सोसायटी पण दुर्दैवाने याला पर्याय ना आम्ही राजकारण फक्त करत नाही आम्ही आरोप करत नाही आम्ही वास्तवावर बोलतोय शिवसेना जे सत्य आहे ज्याला पर्याय आम्ही पर्याय घेऊन आलो आहे आम्ही आरोप नाही करत आहे याला पर्याय विविध कार्यकारी सोसायटीसाठी कर्ज घेणे कर्ज देणे याच्या पलीकडे जर एक कार्यशाळा सन्माननीय या सहकार्यातल्या धुरींदर किंवा नेते समजून घेणाऱ्यांनी घेतले असेल ना तर त्यांना सॅल्यूट करेल मी यांचे उत्पन्न वाढले पाहिजे यांना मग आपल्याला वेगळे स्रोत उत्पन्नाचे कसे तयार करता येतील सचिवांच्या माध्यमातून काटकसरीचं धोरण कसं करता येईल मग त्या ठिकाणी या संस्थेचं भागभांडवल आपण जे म्हणतो शेअर कॅपिटल म्हणजे कर्ज देताना जसं आपल्याला कल्पना आहे पतसंस्था बँक किंवा सोसायटी भागभांडवल त्या ठिकाणी कट करत शेअर कॅपिटल या संस्थेचं जवळजवळ साडे तेरा कोटी रुपयाचं भागभांडवल जिल्हा बँकेकडे जमा आहे म्हणजे शेतकऱ्यांचे साडे तेरा कोटी रुपये तुमच्याकडे आहेत एकवीस हजार शेतकरी असे आहेत दोनशे एक्क्याण्णव सचिव आमचे त्यामध्ये आहेत म्हणजे याला तुम्ही व्यवस्था याला तुम्ही पर्याय काढत नाही याला तुम्ही सोल्युशन घेऊन त्या दिवशी जात नाही आणि काल काहीतरी सांगितलं की आम्ही आता दोन पी सी घेणार नाही ड पत्र घेणार नाही म्हणजे मला शेतकऱ्यांच्या पण लक्ष जाणून द्यायचं आहे की हे आधुनिक इंग्रज हे खरोखर कर शेतकऱ्यांची मुलं आहे का यांची डी एन ए टेस्ट करण्याची वेळ आलेली आहे जर शेतकऱ्यांची मुलं आहेत तर विविध कार्यकारी सोसायटीच्या दोनशे एक्क्याण्णव संस्थेचे असलेले साडेपाच कोटी जे काही भाग मांडवला आपल्याला उरलेला भाग मांडल त्यांना सॉफ्ट लोन देता येईल का व्याजाचं त्या संस्था आपल्याला उभा करता येईल का एका बाजूला सहकार ते समृद्धीत जिल्ह्यामध्ये तीन तीन लाख रुपये केंद्र सरकारकडनं यांना संगरीकरणासाठी पैसे येत आहेत बळकटीकरणासाठी पैसे येत आहेत म्हणजे अमित शहा म्हणतात संस्था बळकट करा आणि आमच्या जिल्हा बँकेने आमच्या जिल्ह्याचे भाजपाचे नेते म्हणतात संस्था बंद करा हे वास्तव आता शेतकऱ्यांना समजलं आहे की शेतकऱ्यांचं हिताचं कोण त्या ठिकाणी पावलं टाकतायत आणि माझं आव्हान आहे की खुली चर्चा करा खुल्या बैठक घ्या सूचना घ्या या संस्थांच्या बळकटीसाठी पर्याय आहे ना सॉफ्ट लोन द्या भांडवल जमा करा आणि सोसायटीच्या माध्यमातून त्यांना इतर उत्पन्नाचे स्रोत निर्माण करा आणि यांना समा आपल्या मूळ सहकाराच्या प्रवाहात कसा आणते तो प्रयत्न करा पण याला पासत दुर्दावणी या ठिकाणी केले अजून मी एक गंभीर इशारा देऊ इच्छितो त्यांचं जे काही चाळीस पंचेचाळीस अठ्ठेचाळीस टक्के एन पी असेल त्याच्यावर मॅनेजमेंटचा राईट्स आहे शेतकरी उत्तरदायित्व आहेत त्या ठिकाणी पण जर मी खोलात गेलो कोणी कर्ज घेतलं कोणत्या संचालकाने घेतलं शेती शेती आणि शेतकऱ्याच्या पलीकडे कोणी कोणी कर्ज घेतलं तर पळता होईल थोडी होईल माझी या मॅनेजमेंटला आणि शेतकरी पुत्र म्हणून घेणाऱ्यांना माझी सूचना वजा इशारा आहे की तात्काळ आपण या दोनशे एक्क्याण्णव सोसायटीच्या संदर्भामध्ये बैठक घेऊन मॅनेजमेंटच्या सगळ्या संचालकांनी देखील गांभीर्याने घ्या सहकारातले धोरणधर आपण समजून घेतात उद्या शे शेतकरी तुम्हाला दारामध्ये उभं करणार नाही गावागावात फिरू देणार नाही कारण की सोसायट्या बंद करतायत टाळा लावतायत त्याच्यात तुम्ही सुरळीत कर्ज घेणारे किती आहेत थकबीदार थकबागीदार किती आहेत म्हणजे असं कुठलंही धोरण किंवा त्याला कुठलंही आपण ज्याला म्हणतो सोल्युशन न घेता डायरेक्टली बँक कर्ज देतील सोसायट्या बाजूला गट सचिव बाजूला एकविसार शेतकरी बाजूला आणि मग त्यांनी आता तालुक्याच्या ठिकाणी यायचं बाहेर थोडं खर्च करायचं कागदपत्र करायचे डॉक्युमेंटेशन करायचे आज सचिव त्याला कुठलाही खर्च न करता तो गाव पातळीवर डॉक्युमेंटेशन करतो तुम्ही लक्षात घ्या आपण आज शेतकऱ्याची मुलं आहोत आपण ग्रामीण भागातली मुलं आहोत एखाद्या बँकेत जर गेलो ना आपण अर्ज डॉक्युमेंटेशन ऑफिडेव्हीट बॉन्ड डॉक्युमेंटेशन मॉर्गेज या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या गाव पातळीवर सचिव करतो गाव पातळीवर त्याला व्यवस्था निर्माण होते म्हणजे एका बाजूला विकेंद्रीकरण झालं पाहिजे असं सांगतात आणि आता उलट विकेंद्रीकरणाच्याऐवजी हे एकेंद्रीकरण करतात म्हणजे डिसेंट्रलाइज सेंट्रलाईज करत आहेत त्यामुळे या संदर्भात आमचा राजकारणाच्या अँगलने आरोप नाही आहे शेतकऱ्यांच्या हितानं आमचं बोलणं आहे जर त्या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या मुलांमध्ये काही संवेदना असतील एकवीस हजार शेतकरी साडेतीनशे तीनशे जवळजवळ सचिव यांच्या संदर्भामध्ये भावना असतील तर पुढे या ना नुसतं आरोप करून काय ह्याच्यात गट सचिव जबाबदार आहे अरे ते गट सचिव त्याला पगार नाही आहे एक एक दोन दोन वर्ष झाले सहकाराच्या कायद्याची अमेंडमेंट झाली सोसायटीने पगार करायचे पण सोसायटीला तर आलं पाहिजे तुम्ही एका बाजूला कर देताना मंद करा कसं व्हायचं आणि मग या सगळ्या संदर्भात मला असं वाटतं वरच्यावर कोणीतरी एम डी सांगतो संचालक ऐकतात अरे कोणीतरी अधिकारी सांगतो आणि आपण ऐकतात थोडं आपल्या पण जनाचा तर मनाचा विचार केला पाहिजे आपल्याला पण संचालक म्हणून निवडून दिला आपल्याला पण कळतं खरं काय खोटं काय योग्य काय अयोग्य काय आणि या संदर्भामध्ये इशारा आहे की जर आपण वेळेत जर पावलं टाकली नाही तर आम्ही वेळप्रसंगी जिल्हा बँकेवर शेतकऱ्यांना आणि गट सचिवांना घेऊन पुढच्या त्या ठिकाणी आंदोलनाची लढाई त्या ठिकाणी लढू नंबर एक नंबर दोन की आपल्याला कल्पना आहे दुसरा विषय जो आहे पीक विम्याच्या संदर्भामध्ये सातत्याने गेल्या पाच वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी अत्यंत सकारात्मक आंदोलन म्हणता येईल एक आंदोलन म्हणता येईल आणि त्याचा फायदा असा झाला आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये जवळजवळ अकराशे पन्नास कोटी रुपयाचा पीक विमा आपण त्या ठिकाणी कापूस लिंबू उड़ी, उड़ी, उड़ी त्या ठिकाणी के असलेल्या केळी आणि इतर पिकांना तूर उडी उडीद मूग या सगळ्यांना आपण मिळवून दिलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये एक अत्यंत गंभीर बाब ज्या हवामानावर आधारित फळपीक विमा योजना त्या ठिकाणी होती केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या दहा हजार सहाशे एकोणावीस केळी उत्पादक की जो आपल्या पोटाला कधी खात नाही पण शेतीला देतो आपल्या मुलांना खाऊ घालत नाही पण त्या ठिकाणी केळीला देतो दे आणि असा दहा हजार सहाशे एकोणावीस केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये इथे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हा तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष नात्यानं भाग पाडलं की आपण पुरावे घ्या जर त्यांनी लागवड केली आहे का नाही तुमच्या त्या ठिकाणी इव्हिडन्स घ्या खात्री करा आम्ही म्हणत नाही खोट्या शेतकऱ्याला द्या आणि एका बाजूला जिल्हाधिकारी समिती ते जवळजवळ असलेल्या सहा हजार सहाशे शेतकऱ्यांचा प्रस्ताव पाठवते की यांनी खरोखर लागवड केली आहे याची खात्री झाली आहे आणि एक दुसऱ्या बाजूला या राज्याचे सचिव दहा हजार सहाशे एकोणावीस शेतकऱ्यांच्या जो शेतकऱ्यांनी पिम्या पी पीक विम्याचा पी हप्ता भरला होता तो हप्ता शेतकऱ्यांनी भरलेला शेतकऱ्यांना दिला असता तो वेगळा आहे शेतकऱ्यांना कधी म्हणे सरकारकडे जमा करा म्हणे सरकारकडे जमा करून घेतला माझी तारीख आहे बावीस अकरा तेवीस रोजी या ठिकाणी जी क्षेत्र लागवड नाही म्हणून जी सचिवांनी आदेश काढला आहे त्या दहा हजार सहाशे एकोणावीस शेतकऱ्यांच्या कष्टाच्या प्रीमियम प्रीमियमचा पैसा शासनाने जमा करून घेतला आणि परिणाम स्वरूप काय झालं मग आता एका बाजूला जिल्हाधिकारी समितीने सांगितलं की यांना लागवडी म्हणून विमा द्या आपल्या पण लक्षात येईल आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा प्रीमियमच सरकारने जमा करून टाकला म्हणजे कंपनीचा प्रीमियम जो होता जमा केला शेतकऱ्यांनी कंपनीने तो सरकारने जमा करून टाकला म्हणजे सरकार देखील आता टाळूवरचं लोणी खात काय उलट त्याला ताकद द्यायची दूर आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या प्रीमियमचा हप्ता जमा करताना जनाची तर मनाची लाज वाटली पाहिजे शेत की शेतकऱ्याचे पैसे किमान हे वेगळ्या अकाउंटला राहू दे आपण धोरण धरू काय आणि मग त्याला राज्याचा हप्ता नाही मिळाला त्याला परिणाम केंद्राचा हप्ता मिळू शकत नाही आणि अशा दहा हजार सहाशे एकोणीस शेतकऱ्यांना पीक विम्याचा हक्काचं त्याचं कवच डावलण्याचं काम त्या ठिकाणी होते काय करतायत मंत्री गिरीश महाजन साहेब काल आपण वादळ आलं म्हणून गेलात आपल्याला माहीत तरी आहेत का अठ्ठेचाळीस तासाच्या आत शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पीक विम्याला कंपनीला अर्ज करून त्याला वाऱ्याच्या किंवा त्या ठिकाणी कमी तापमान जास्त तापमान जे काही ट्रिगर आहे त्याच ठिकाणी केलं पाहिजे आपण शेतकऱ्यांना सरळ सांगू पण शकत नाही मला असं वाटतं ही खंत आहे की शेतकऱ्यांच्या संदर्भात आपण गांभीर्याने केवळ शर्ट पॅन्ट इन करून समुद्राच्या हवामध्ये आपण आता काळ्या आतीच्या सेवा करणाऱ्या शेतकऱ्याचे दुःख आपल्याला माहीत नाही आहे तूर उडीद मूग चवळी ठेवली तर आपल्याला डाळ कोणती ओळखू येणार नाही शेतकऱ्याची मुलं म्हणून घेणारे हे लक्षामध्ये घ्या आणि म्हणून शिवसेना ही शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीने हलगर्जीपणा जर कोणी करत असेल तर तो खपवून घेणार नाही आणि म्हणून आज जवळजवळ तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये पहिले दहा हजार सहाशे कोणी शेतकऱ्यांचा विम्याचा हप्ता जमा करून घेतला म्हणून ते बाजूला जात आहेत आणि दुसराच अकरा हजार तीनशे शेतकरी की ज्याचं क्षेत्र कमी जास्त होतं म्हणजे या याच महाशयांनी बैठक घेतली याच महाशयांनी बैठक घेतली की आमचा सरकारवर विश्वास नाही ई पीक ॲपवर विश्वास नाही मग कशाला आणलं ॲप ते तो डेटा नाही कृषी विभागाने जे जमा केलेले शेतकरी नाही क्षेत्र त्याच्यावर विश्वास नाही शेतकऱ्यांनी प्रीमियम भरला आमचं एवढं क्षेत्र त्याच्यावर शेतकऱ्यावर पण विश्वास नाही सरकारवर पण विश्वास नाही यांनी सांगितलं की सॅटेलाईट इमेज करा नवीन संस्था काढा आणि त्या संस्थेने जेव्हा क्षेत्र कमी जास्त केलं ठीक आहे जे काही क्षेत्र कमी जास्त आढळलं कदाचित चार गुंठे कमी जास्त राहू शकतं कदाचित ठिबक मिळत नाही बियाणं मिळत नाही शेतकऱ्यांनी केलं असेल पण त्या अकरा हजार तीनशे शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी जास्त आहे त्याचं अजून राज्याने प्रीमियमच भरला नाही आहे प्रीमियम भरणारे तर कंपनीमध्ये आम्ही देऊ कसं शेतकऱ्याला पैसे म्हणजे आतापर्यंत तीनशे नव्वद कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले आणि जवळजवळ तीनशे अठ्ठ्याहत्तर ते तीनशे ऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांना देण आहे ते सरकार प्रीमियम देत नाही त्यामुळे बाजूला राहतं आहे त्यामुळे आपल्या माध्यमातून आम्हाला इशारा द्यायचा आहे की केवळ मंत्री म्हणून समाजामध्ये मिरू नका तुम्ही हे जनतेने दिलेलं पद आहे हे आपल्या बाबाची बाबाची बाप्पाची जहागिरी नाही आहे त्याला न्याय द्यावा लागतो उत्तरदायित्व आपण त्या ठिकाणी असलं पाहिजे आणि तात्काळ इकडे शेत सर्वसामान्य मतदारांना भूलतापा द्यायच्या दबावचं राजकारण करायचंपेक्षा हक्काने त्याला न्याय द्या आणि मतं घ्या पहिले मनं जिंका आणि म्हणून माझी आपल्याला सूचना आहे की ज्या एकवीस हजार शेतकऱ्यांना बँकेच्या कर्जाच्या त्या ठिकाणी सोसायटीच्या बाहेर जाऊन बँकेशी जोडण्याचं जे त्या ठिकाणी षडयंत्र होत आहे सहकार त्या ठिकाणी थांबवला जातोय गाव पातळीवरची व्यवस्था बँकेत बोलवलं जात आहे त्यावर त्या ठिकाणी तात्काळ तोडगा काढला पाहिजे आणि दोन पीक विम्याच्या संदर्भात तीनशे ऐंशी कोटी रुपयाच्या पासून प्रवृत्त ठेवणाऱ्या या सगळ्या धोरणांना तात्काळ त्या ठिकाणी पावलं टाकली पाहिजे ही सूचना त्यांना आहे तिकीट त्यांनी कापलं त्यांनी कारणं सांगावी आणि मंगेश चव्हाण यांचं राजकीय वय साडेतीन वर्ष आहे त्यामुळे ते त्यांचं उत्तर ऑक्टोबरला मिळेल त्याच्यावर आत बोलणं उचित नाही या सगळ्या संदर्भात जो आपल्या मातेचा सुपूत असेल ज्याने आपल्या आईचं दूध पिलं असेल ज्याने सांगितलं मी आमदार होतो तो तो एक वीट ठेवू दिली नाही किंबहुना प्रवीण पोटे पाटील उद्योग मंत्री उद्योग राज्यमंत्री असताना प्रेमचंद खिवसरा भाजपाचे पदाधिकारी यांना सोबत घेऊन त्यांनी तात्काळ स्थगिती दिली आणि एक वीट ठेवल्या गेले आणि या उलट मंगेश चव्हाण आमदार झाल्यानंतर तिथे कंपाऊंड गेल्या गेले आणि याच प्रेमचंद खिवसरा नावाच्या भाजपच्या पदाधिकाऱ्याने बिल्डिंग मटेरियल सप्लायचं दुकान आहे त्यांचं त्यांनी तिथे मटेरियल दिलेलं आहे त्यामुळे मला बोलायला लावू नका मला काय होतंय राजकारणाचा फोकस ठेवायचा आहे मला मला डायवर्ट व्हायचं नाही मी या सगळ्या प्रश्नांना उत्तर दिल या सगळ्या संदर्भ या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात तुम्ही किती लोकांना दिशा केली ना लोकांना कळलं आहे बरोबर आहे का तुम्ही पहिले आता एक काम करा तुम्ही दूध संघाचे चेअरमन आहात दुधाकडे चे लक्ष द्या तुम्ही राज्याच्या कॅबिनेटच्या काउन्सिलचे मिनिस्टर आहेत तुम्ही त्या राज्याच्या कॅबिनेट काउन्सिलमधून खानदेशाला काय दिलं तुम्ही दिल। देशाचं बोलतात ना देशात खानदेश आहे खानदेशाला काय दिलं त्याच्यावर बोला आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्यामध्ये सगळ्यांना आमचे उद्धवजी साहेब जसं म्हणतात ना टप्प्यात आल्यावर सगळ्यांना घेऊ आम्ही वेळ वेळ त्यात धन्यवाद सन्मानिय जे लोकप्रतिनिधीचं नाव घेऊन त्यांना मी विनाकारण मोठं करू इच्छित नाही मी तुम्हाला सांगितलं त्यांचे राजकीय वय आणि उंची किती आहे अपघाताने जे राजकारणात येतात ते कसे जिल्ह्यातल्या लोकांचा अपघात करून लोकांना त्या ठिकाणी जबाबदार धरतायत माझा जिल्हा मागे पडतो आहे माझा शेतकरी हो पडतो आहे माझा त्या ठिकाणी या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांच्या जबाबदाऱ्यांना नाही द्यावा की त्यांना माहीत नाही त्यांचं वय साडेतीन वर्ष यासाठी बोललो की दहा वर्षापूर्वी तो कॉन्ट्रॅक्ट दिला गे गेला आहे की ज्यावेळेस मी आमदार पण नव्हतो त्यावेळेस ते टेंडर झालेलं आहे बरोबर आहे म्हणजे मी माझ्या आधी एटी नाईन एटी नाईनच्या आदल्या टर्ममध्ये ते कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे उलट अजून चाळीस टक्के काम अपूर्ण आहे ते पूर्ण कसं होईल त्याच्यात प्रयत्न करणं गरजेचं आहे ठेकेदाराला ब्लॅकलिस्टेड करा ही मागणी मी कलेक्टर समोर केली आणि यांचा एका राजकीय पक्षाचा तो जो असेल हे म्हणतील माझा पक्षाचा आहे म्हणून त्याला बोलू नको मला पक्षाने मला कोणी एका पक्षाच्या याने निवडून नाही दिले मला लोकांनी निवडून दिले सात लाख मतांनी त्यामुळे मी लोकांना मी डोळ्यापुढे ठेवतो त्या अँगलने मी काम केले त्यामुळे कुठेतरी बगल देणे प्रश्नाला हे घेणे थोडंसं आतून पण कर किती खालचं राजकारण करायचं मला असं वाटतं की आता या लोकसभेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या दोन हजार चोवीस मी तुम्हाला बोललो क्रांतीचं वर्ष मी मशाल त्याच्यासाठी घेतली आहे की जर तुम्ही चुकीचं काम कराल तर तुम्हाला सोडणार नाही तुम्ही पोकरामध्ये गाव नाही इकडे ट्रॅक्टरचं अनुदान नाही ठिबकचं अनुदान नाही आणि मग काय तुम्ही करता शेतकऱ्यांसाठी म्हणजे हे सगळे पोकळ शेतकरी खरा माझा प्रामाणिक आहे तो पेटला आहे त्याला कळतंय माझं कोण आहे आणि माझा दुश्मन कोण आहे त्यामुळे या संदर्भात मतपेटीतून त्या ठिकाणी सगळं दिसणार आहे त्यामुळे आपण पण सादर ठेवा आणि मला आपल्याला पण विनंती गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा